अक्कलकुवा शहरातील लोहार गल्ली या ठिकाणी श्री गुरुदत्त महाराज यांच्या मंदिराचे निर्माण करून या ठिकाणी 3 दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या निर्माण केलेल्या मंदिरात श्री गुरुदत्त महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा हा संपन्न करण्यात आला. श्री गुरुदत्त महाराज यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा दिनांक 2 डिसेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान हा संपन्न झाला. मुख्य आयोजकांकडून 3 दिवसीय कार्यक्रमासाठी 11 यजमान या ठिकाणी पूजेसाठी बसविण्यात आलेले होते. नमस्कार, मी चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, अक्कलकुवा. अक्कलकुवा शहरातील लोहार गल्ली या ठिकाणी श्री गुरुदत्त महाराज यांच्या मंदिराचे निर्माण करून या ठिकाणी श्री गुरुदत्त महाराज यांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा सोहळा हा संपन्न झाला. पहिल्या दिवशी दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता श्री गणपती पूजन करून पुण्यवाहन अग्निस्थापना व सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान अक्कलकुवा नगरीतून शोभायात्राही काढण्यात आलेली होती व रात्री जलाधिवास करण्यात आलेले होते. दुसऱ्या दिवशी दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजेपासून प्रातःपूजन करून देवता स्थापन, धान्याधिवास, देवता हवन, स्नपनविधी, शौर्याधिवास, सायंकाळी महाआरतीचे आयोजन करण्यात आलेले होते. तिसऱ्या दिवशी दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता प्रातःपूजन, उत्तरांग हवन, देवता प्रतिष्ठा, पूर्णाहुती सकाळी 12 वाजता करण्यात आलेले होते. या ठिकाणी श्री गुरुदत्त महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान ही करण्यात आलेली होती. यानंतर हवनाच्या ठिकाणी पूर्णाहुती ही करण्यात आली. यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले होते. श्री गुरुदत्त महाराज यांच्या कार्यक्रमाप्रसंगी अक्कलकुवा शहरातील व पंचक्रोशीतील आबालवृद्ध भाविकांनी 3 दिवसीय कार्यक्रमाचा आनंद लुटला. श्री गुरुदत्त महाराज यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या कार्यक्रमाचे मुख्य प्रधानाचार्य गुजरात राज्यातील कुकरमुंडा येथील महेंद्र पुरुषोत्तम पंडित हे होते. तर यांच्यासह 3 दिवसीय कार्यक्रमासाठी सहब्रह्मवृंद उमेश जोशी, जयेश पाठक, हरीश जोशी, मयूर कुलकर्णी, कौशल फडे यांनी काम बघितले. मंदिर निर्माण करते व मंदिराची स्थापना करून श्री गुरुदत्त महाराजांचे प्राणप्रतिष्ठेचे आयोजक यशवंत पाटील, डॉक्टर अरुण पाटील, डॉक्टर धर्मराज पाटील, शाहू पाटील व यांच्या परिवारातील सदस्यांनी उपस्थितांचे आभार मानले.
प्रतिष्ठा अहं करिष्ये। आहे हृदयावर आपला अंगठा ठेवायचा, डावा हात आपल्या हृदयाला लावायचा आहे. जसं
तुम्ही हाताला हात लावा. डावा हात
आपल्या शरीरामध्ये प्राण आहे तसा प्राण आपण दत्त महाराजांमध्ये भगवंतामध्ये टाकत आहोत अशी मनामध्ये भावना करायची. मनामध्ये द्राम दत्तात्रयाय नमः, द्राम दत्तात्रयाय नमः असा मंत्र म्हणत राहावा.
जसं आपल्याला नाक
हरिः ओम रक्तान्तिष्ठं जुहुयाद मूर्तेषु हस्तं निधाय मन्त्र पठेत. ॐ आं ह्रीं क्रों यां रां लां वां शां शां सां हों ॐ क्षां सां हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों आसां दत्तात्रेयमूर्तीनां प्राणा इह प्राणाः. ॐ आं ह्रीं क्रों यां रां लां वां शां शां सां हों ॐ क्षां सां हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों आसां दत्तात्रेयमूर्तीनां जीवा इह स्थिताः. ॐ आं ह्रीं क्रों यां रां लां वां शां शां सां हों ॐ क्षां सां हं सः ह्रीं ॐ आं ह्रीं क्रों आसां. यजमानांनी बोलायचं आहे, हात तसाच राहू द्यायचा, माझा मागं बोलायचं आहे. आसाम दत्तात्रय मूर्तीनां सर्वेन्द्रियाणि वाङ् मनः चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राण पाद पायु उपस्थानै अहिवागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. हरिः ओम स्वप्रतिष्ठितमस्तु. ओंकार षोडशप्रभावृत्तिं करीधयेत. ॐ गर्भाधानमतश्च पुंसवकं सीमन्तजातविहे नामाख्यं सह निष्क्रमेण तथा अन्नप्राशनकर्म च चौडाख्यं व्रतबन्धोऽप्यर्थ चतुर्वेदव्रतां पुरः केशान्तः सविसर्गः परिणयस्य षोडशी कर्मणः.
पुनरापद.
बरोबर झालं असेल तर सर्व यजमानांनी बाहेर यावं. आता आपल्याला ह्या ठिकाणी मंगलपाठ म्हणजे मंगलाष्टक म्हणायचे. विद्यादया सागरा तव हरो न बुद्धि मतिदे आराध्यमो रेश्वरा चिंदाक्ले सदरिद्र्यदुःख अवघे देशांतरा पाठावे हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषावे. शुभं भवतु शुभप्रतिष्ठा सावधान.
वसुवेदजनैः गृहेण वन्दं वरदाय दवादयाः
सन्तोरयमानस्य जतकामाः
पूर्णाजलविवरापत सुपूर्णा पुनरापत
विगुरेण्णावाइखमूरजग्गो शतकरातो
स्वाहा.
टाका ते नारळ.
स्वाहा.
हवनाचं द्रव्य सगळं सोडायचं त्याच्यामध्ये.
सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठी धके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजा मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव. नाखजित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओढे कुमकुम के जवरा हिरे जडिता मुकुटा शोभा तो भरा रुंधुन पूर्णे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड मकर तुंड तरी नयना दास रामाचा वटपाहे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राज मूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव.
भवती विकराळा
ब्रह्मांडी माळा, वेशे कंठ काळा, त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा,
ते दुनिया जर निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय शिव शंकरा, उस्वाय शंकरा, आरती ओवाळो भावती ओवाळो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा,
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा जंगल शोभे उमा वेल्लाळा. जय देव महादेव जय शिव शंकरा, उस्वाळ शंकरा, आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. देव जय देव.